Hello friends, welcome back to my channel. सण समारंभांमध्ये तुम्हाला साडी नेसायला आवडत असेल आणि साडी नेसायची संधी तुम्हाला भेटत असेल तर इतरांच्या लक्षात राहील अशीच साडी शोधण्याचा आपण प्रयत्न करत असतो. हल्ली तर पारंपरिक प्रकारात सुद्धा डिझायनर आणि फॅन्सी साड्या मिळायला लागल्यात, त्यामुळे प्रत्येकीला खास साडी मिळेल हे नक्की. आजच्या व्हिडिओमध्ये मी एका लेटेस्ट पिकॉक पैठणी साडीची डिझाईन दाखवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता गडवाल पैठणी साडी ही प्युअर सिल्क फॅब्रिकपासून बनवलेली आहे. या ऑल ओव्हर साडीवर पिकॉक डिझाईनचे बुट्टी वर्क केलेले आहे आणि साडीच्या बॉर्डरला रिच पिकॉक बॉर्डर डिझाईन दिलेली आहे. साडीचा पल्लू हा ब्रॉकेट डिझाईनमध्ये बनवलेला आहे. या डिझायनर पैठणी साडीसोबत ब्लाऊज पीस मिळतो. सध्या कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालण्याची सुद्धा खूपच फॅशन आहे, त्यामुळे सेम कलरचा ब्लाऊज न घालता बहुतेक महिलांना कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज घालायला खूप आवडतो. ही पैठणी साडी तुम्हाला खरेदी करायची असल्यास ॲमेझॉनवर ऑनलाईन मिळून जाईल. या पैठणी साडीची किंमत आहे 1500 रुपये. या पैठणी साडीमध्ये सर्वात सुंदर 9 कलर सर्वांनाच आवडतील असे कलर दिलेले आहेत. या साडीमध्ये ग्रीन, पर्पल, रेड असे सुंदर सुंदर कलर या पैठणी साडीमध्ये दिलेले आहेत. तुम्हाला ही साडी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.